नमस्कार, आजच्या मराठी क्राईम स्टोरीमध्ये तुमचं स्वागत आहे. पण तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला अशाच क्राईम स्टोरी ऐकायला आवडत असतील तर सबस्क्राईब करून मराठी माणसाला मदत करा. राधा ही 27 वर्षाची महिला मूळची यवतमाळ जिल्ह्यातील पांढरकवडा या गावची होती. सध्या ती कामधंद्यानिमित्त आपल्या नवऱ्यासोबत चाकण MIDCमधील गुलाब यादव यांच्या खोलीमध्ये भाड्याने राहत होती. राधा ही एका कंपनीमध्ये काम करत होती. या कंपनीचे कामकाज 3 शिफ्टमध्ये चालते. तिचा नवराही दुसऱ्या कंपनीत काम करत होता. त्यामुळे दोघांच्या पगारावर बऱ्यापैकी त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालला होता. ते दोघे नवरा बायको सुखामध्ये होते. दर आठवड्याला कामाची शिफ्ट बदलत असल्याने first shift, second shift, third shift अशा वेगवेगळ्या 3 शिफ्टमध्ये काम करावे लागत होते. नुकतेच गेल्या सोमवारपासून तिची थर्ड शिफ्ट चालू झाली होती. ती रोज रात्री घरामधून 11 वाजता कामावर जाण्यासाठी निघायची. तिला बालाजीनगर येथून कंपनीची बस घेण्यासाठी येत होती. तिच्या घरापासून बालाजीनगरपर्यंत ती पायी चालत जायची. ते अंतर चालायला अंदाजे 15 ते 20 मिनिट लागायचे. मग कंपनीच्या बसने ती जायची असा तिचा नित्याचा दिनक्रम असायचा. असाच काही दिवस चालले होते. राधा आणि तिचा नवरा हे दोघे सणावाराला आपल्या मूळ गावी जात असायचे. दोघांच्या पगारामधून मिळालेल्या पैशातून घरचा प्रपंच चालत असायचा. राहिलेले पैसे बचत करायचे आणि मग गावाला जाऊन आपल्या घरच्या मंडळीकडे ते द्यायचे. एक चांगल्यापैकी हे नवरा बायको कामकाज करायचे. त्यांच्या या प्रामाणिक कष्टामुळे ते त्यांच्या नातेवाईक मंडळीमध्ये प्रत्येकाला हवे हवेसे वाटायचे. यवतमाळसारख्या शहरापासून 500 किलोमीटरच्या चाकणसारख्या शहरात येऊन त्यांनी कामधंदा करायला सुरुवात केली. मंगळवार दिनांक 13 मे 2025 या दिवशी राधा ही नेहमीप्रमाणे कंपनीत नाईट शिफ्टला जाण्याकरता घरामधून 11 वाजता निघाली. त्यावेळी तिचा नवरा घरात झोपला होता. ती मुटकेवाडी येथील SPM शाळेजवळून चालत चालली होती. त्यावेळी तिला जाणवले की कुणीतरी व्यक्ती आपल्या पाठीमागून येत आहे. परंतु तिला वाटले की ती व्यक्ती कंपनीत कामाला जाणारी असावी असा समज झाल्याने ती तशीच पुढे बालाजीनगरकडे चालत होती. दरम्यान अचानकपणे मागून येणाऱ्या व्यक्तीने तिच्या पाठीमागून येऊन एका हाताने तिचे तोंड दाबून दुसऱ्या हाताने तिचा गळा दाबला. तिला ओढत फरफटत शाळेच्या बाजूला रस्त्याने मोकळ्या जागेत घेऊन गेला. त्यानंतर त्याने तिला आरडाओरडा करू नको, ओरडलीस तर तुला मारून बाजूच्या विहिरीत फेकून देईल असा दम दिला. या अचानक झालेल्या प्रकाराने राधा खूप घाबरली. तिने त्याच्या हातातून सोडवणूक करण्यासाठी त्याच्या हाताचा चावा घेतला, परंतु त्याच्या घट्ट आवडण्याने तिला सोडवणे कठीण झाले होते. त्या ठिकाणी रात्री अंधार असल्याने व आजूबाजूला कोणी नसल्याने ती जीवाच्या भीतीने आरडाओरडा करू शकली नाही. त्याने तिच्याशी लगट करण्यास सुरुवात केली. त्यावेळी त्याने राधाला तू नांदेडची आहेस का असं विचारले असता ती त्याला नाही म्हणाली. त्यानंतर त्याने परत तिला ओरडू नको असं म्हणून मी तुझ्या कंपनीमध्ये नेऊन सोडतो, मी सिग्मा कंपनीमध्ये काम करतो.
तुलाही तेथे कामाला लावतो असं तो म्हणू लागला. त्यानंतर त्याने जबरदस्तीने तिच्या अंगावर हात टाकून एक एक कपडे काढायला सुरुवात केली. ती त्याला प्रचंड विरोध करू लागली. त्यावेळी त्याने बाजूच्या विहिरीकडे बोट टाकून तुला मारून यात टाकेन अशी धमकी दिली. नंतर विहिरीच्या बाजूला असलेल्या झाडाकडे हात दाखवत तिकडे गुपचूप चल असं म्हणून त्या व्यक्तीने तिथेच त्या ठिकाणी जमिनीवर खाली पाडले. लांडगा शेळीवर तुटून पडतो तसा तो तिच्यावर तुटून पडला. तिने त्याला प्रचंड विरोध केला, पण त्याच्या ताकदीपुढे तिचा नाईलाज झाला. त्यानंतर तो तिला म्हणाला, मी या ठिकाणी 2 महिलांना फाशी दिली आहे. तू जर आवाज करशील तर तुलाही मारून टाकेन. माझ्याकडे भरपूर पैसा आहे, तू माझ्यासोबत लग्न कर, असंही तो म्हणायचा. झाल्या प्रकाराने राधा पूर्णपणे खचली होती. ती जीवाच्या आकांताने काही न बोलता रडत बसली. त्या अनोळखी व्यक्तीने तिला बिनकपड्याचे त्याच्यासमोर बसून ठेवले होते. तिचा एक पाय दाबून धरला होता. तिचा मोबाईल मागून मोबाईलचा पासवर्ड विचारला, परंतु तिच्या मोबाईलचा पासवर्ड सांगितला नाही. त्याने जबरदस्तीने तिच्या बोटाच्या सहाय्याने मोबाईल ओपन केला. त्यावेळी साधारणपणे रात्रीचे 11:48 झाले होते. तिच्या मोबाईलमध्ये काहीतरी पाहिले आणि तिला मोबाईल परत दिला. तुझा मोबाईल केवढ्याचा आहे? माझा मोबाईल तुझ्यापेक्षा खूप भारी व जास्त किमतीचा आहे, असंही तो म्हणाला. तुझ्यासोबत झालेला प्रकार तू पोलीस स्टेशनला अथवा इतर कोणाला सांगितला तर तुला संपवून टाकीन, तुला सोडणार नाही, अशी धमकी त्याने तिला दिली. ती त्याला म्हणाली, मी घडलेला प्रकार कोणालाही सांगणार नाही, मला घरी जाऊ द्या, अशी तिने कळकळीची विनंती केली. परंतु तो तिला सतत मारून टाकायची धमकी देत होता. त्यावेळी पुढील रस्त्याने 2 व्यक्ती जाताना दिसल्या. तेव्हा त्यांना पाहून ती जोरात वाचवा वाचवा अशी ओरडली. तेव्हा ती व्यक्ती तिथून शेताकडील बाजूस पळून गेला. त्यानंतर राधाने आपल्या नवऱ्याला फोन केला, परंतु तो झोपी गेल्याने तिच्या नवऱ्याने फोन उचलला नाही. मग तिने तिची पॅन्ट घातली व अंगावरील स्कार्फ घेऊन तिच्या रूमकडे जाण्यासाठी परत जाऊ लागली. ती एका दुकानाजवळ थांबली तेव्हा समोरून पायी येणाऱ्या एका व्यक्तीने तिच्याकडे विचारपूस केली, ताई येथे का थांबला आहात? त्यावेळी तिने त्याला तिच्यासोबत घडलेला प्रकार सांगितला. त्या व्यक्तीने तिला आधार दिला व म्हणाला, तू इथेच थांब, माझी बायको कंपनीमधून कामावरून येत आहे, मी तिला घेऊन तुझ्यासोबत येतो. असं तो त्याच्या बायकोला घेऊन आल्यावर दोघेही तिला सोबत घेऊन ती घटना घडली त्या ठिकाणी घेऊन गेले. त्यावेळी त्या ठिकाणी तिचा कंपनीचा टी शर्ट आणि अंतर्वस्त्र पडलेली होती. सोबत आलेल्या महिलेने ती कपडे घालण्यास मदत केली. तिला घाबरू नको असा धीर दिला. त्यानंतर ते दोघे नवरा बायको राधाला घेऊन तिच्या घरी आले. त्यावेळी महिलेच्या सोबत घडलेला प्रकार सांगितला. त्यानंतर तिच्या सोबत असलेल्या त्या दोघा नवरा बायकोने तिच्या मोबाईलवरून 100 नंबरला पोलीस मदत मिळवण्याकरता फोन केला. त्यावेळी तात्काळ त्या ठिकाणी चाकण पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी आले. ते सगळेजण पुन्हा घटनास्थळी गेले. तेथून औषध उपचार करण्यासाठी चाकण येथील युनिकेअर हॉस्पिटलमध्ये नेले. तेथे प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी YCM hospital येथे नेले.
तेथे उपचार झाल्यानंतर राधाची रीतसर फिर्याद नोंदवून घेण्यात आली. त्यावेळी फिर्यादीत राधाने सांगितले, सदर अनोळखी व्यक्तीने जो प्रकार केला तो अंदाजे 30 ते 35 वर्ष वयाचा असावा. त्याने अंगामध्ये हा बाईचा शर्ट घातला होता व जीन्स पॅन्ट घातली होती. तो दिसायला काळा सावळा होता, चेहरा उबट व अंगाने मजबूत होता. त्याच्या हातामध्ये रंगाचे रबरी ब्रेसलेट होते, त्यावर महाकाल असं लिहिलं होतं. तसंच त्याने दारू व गुटख्याचे नशापान केले होते. अशी रीतसर फिर्याद महिला पोलीस उपनिरीक्षक संगीता कदम यांच्यासमोर नोंदवली. चाकण पोलीस स्टेशनला त्याच्यावर गुन्हा दाखल झाला. चाकण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ही व्यक्ती कोण असावी याची माहिती घेण्यात आली. परिसरातील CCTV footage check करण्यात आले. त्यावेळी एक व्यक्ती त्या महिलेचा पाठलाग करताना दिसला. त्या आधारे माहिती काढून तपास पथकाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी त्याला ताब्यात घेतले. त्यावेळी त्याचे नाव प्रकाश भांगरे, वय 21, राहणार चाकण असं असल्याचं कळालं. मग त्याला ताब्यात घेण्यात आलं. प्रकाश भांगरे यांच्याकडे विचारपूस केली असता तो सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे देत होता. मात्र त्याला पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर त्याने गुन्ह्याची कबुली दिली. मग त्याला रीतसर अटक करून त्याने गुन्हा करतेवेळी घातलेले कपडे जप्त करण्यात आले. त्याला तेथील न्यायालयात हजर केले आणि त्याच्याकडे अजून चौकशी चालू आहे. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी आपल्या Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद.